नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साधारण आता 5-5:30 झाले असतील, हां 5:20 झालेत. तर आता आपण जरा घराच्या पाठीमागे आहे. तर गेले 2 महिने तरी आपण काकड्या भरपूर खाल्ल्या. लास्ट व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं, तिकडे गेलेलो बंटीच्या पप्पांकडे, तिकडे पण काकड्या आणल्या. तर आता सरतीच्या या काकड्या शेवटच्या. तर या काकड्या आपल्या घराच्या पाठीमागं पण बऱ्याचशा काकड्या आहेत ना, तर तिकडे जाऊन बघूया काकड्या काय आहेत का उरल्या सुरलेल्या. भाताची वाट लावला नाही पावसान,
हम्म.
परतीचा पाऊस वरती मळ्यामध्ये आलेला आहे. तिकडे बघूया काकड्या वगैरे आहेत का.
तिथं होतं लेकरं.
कुठं
ते
ते काठी ते शोधतो.
असं बघ.
तयार आहे. आता ते काकड्या बघा कशा त्या मुरट्या मुरट्या, आईने बघून ठेवला नव्हता. आता ह्याच्या पुढे काकड्या नाही तयार होणार. जसं की आता हे आहे ना, एक आलं बघताय ना, हे झालं तर खराब झालं. तर आता जे काय मिळतील ते काढूया, कारण आता जरी धरलं तर त्याला काय लागणार नाही, कारण आता ह्यांचा जीव गेला, कारण त्यांना हे पाणीच नाही मिळणार आणि त्यांचं वय असतं एक साधारण, त्याच्यानंतर काय काकड्या मिळत नाहीत. आई ही बघ केवढी मोठी काकडी, केवढी म्हणजे काय सांगू तुला, वाडीला त्याचे पातोळे होतील, वडे होतील अशी काकडी. बापरे, कुठं होती तुला दिसली नाही? हे बघा <laughs> केवढी,
बापरे, तू कुठं लपून
ही बघ केवढी ती, हा
हय तिथं कुसलं.
केवढी मोठी बघ ती, एवढी काकडी राहिली.
हे बघ, ह नाही दिसलं, ह पिकलं.
कुठं पण पिकलं ना, कुसलं ते.
ह काय,
हां
हो या काय, हो या काय, हो या काय, ह ह काय, ह काय.
बा इकडे. हो, त्यातल्या त्यात आता भात कापणीला खाण्याच्या याचं आहे कुठलं खालून पिकलं. हा बघा
लोकांना गावताय काय कोण ठाऊक.
रताई खाण्याला पाहिजे, रताई पण काकडे अजून बघतो. हा काठी काय केली हाय.
बघ
अ बाई काय इथं आपण हा गावाला पुरल एवढं मोठा आहे. हा बघ, हा बघ एक काय घे, हा गावाला पुरल, मग आता वाडीला पुरल एवढं होतं ते.
गावाला म्हणजे
हे घे
दे भावा जगवा.
मग काकड्याच काकड्या. इकडे पण एक आहे ना घे, हा बघ, हे बघ, हे खाण्याला आहे काय, तो बाजूला पण आहे काय, हे घे पकड.
हेच खाणे काय.
हे पण त्यातल्या त्यात खाण्याला एक आहे तर काय आलं. हे घे. ह्या काय रे काकड्या सरते शेवटीच्या काकड्या आपल्याला नाराज नाही करत आहेत, भरपूर आहेत.
ह्याला कुठं झोप लागला, ह्याला कुठं वजन लागतं?
हां ठेव.
अरे हवं हवं.
हा बघ एक वजन कुठं लागतं बोलते. ठेवतो इथं, पाय नको देव. तर अजून एक दिसलं, एक लय मोठा आहे. हा बा, हा आहे, मनाप्रमाणे खायला भेटला. हे बघ अशा काकड्या पाहिजेत ॲटलिस्ट अशा तरी. नाही तर एक मोठं कुठचं होतं. हे बघा, हे पण काही कमीच नाही आहे, भावकीला होईल. करतो कोण वडे आणि पोळं. आ बाबा बाबा, बापरे एवढं मोठं. हा बघा उचलत नाही, एवढ्या मोठ्या मोठ्या काकड्या झाल्यात. काकड्याच काकड्या.
आता भागल्या काकड्या गेल्या.
दमलो वजन उचलून. हां ठेव तिकडे पाटे काढली ह्या पाय ठेव.
बारकी काकडी काढलीस तिकडं.
हा काकड्यांचं सेल, काकड्यांचं सेल
हो राहील 4 दिवस नाही आलं का?
हो ना, विकत आलाय तर. हे घे, हा एक घे, एक घे.
याचंच वजन झालं.
ते घेतो मी. हे घे, हे पण बांध. चला चला मंडळी, शेवटी मोठ्या काकड्या म्हणजे आई मीच नेणार, मीच नेणार, जवळ आहे म्हणून नेते.
अरे खाली दे तिथे कुठं आणतो आम्हाला. हा
हे बघ काकड्या, बघ काकड्या काकड्या. अवनी उठली की नाही? खुश झालीस ती काकड्या बघून.
हो सुन्या चहा घ्या.
चहा घेऊन आले, चहा पिऊया. एवढ्या साऱ्या काकड्या राहिलेल्या नाही, ह्या शेवटच्या, आता नाही मिळायच्या, संपलं.
आता नाही ऐकू ते असली तर मी देत.
चुकून एखादी राहिली गेलेली मिळेल, नाही तर ह्या संपल्या एवढ्याच काकड्या.
कशी गाठ मारली.
चला मंडळी, काकड्या आणल्यात. तर आता तात्या आणि काकी इथंच आहे, म्हटलं चहा पिऊ दे. कुठे गेले? हो जाता नो, चहा घेताय? चहा आणलेली खाली आणू? आणतो मग. का म्हणू, चहा घेताय काय? उद्याची वाट करताय?
एक व्हायला संध्याकाळला
होय तर पण होय काय?
इथे येऊन उभा राहतो ना, तर आपला आता भातात राहील ते वरलं सोडलं आणि आता म्हटलं सुरुवात करता.
या
या तुम्ही.
या.
आज एकादशी आहे ना.
एकादशीला चहा चालते ना?
15 त्यालाही अंदाज होता ना.
मी 3 आणले होते. आता ना वर पितो हाय. म्हणून पहिले लोक बशीतनं चाय प्यायची.
हा, मग दोघांना यायची.
हां, पोपट किती ते बघा, ते बघा, ते बघा.
हा लय. अरे हो, पडलंय तर आता बसून खायला सोपं झालंय.
हां, किती पोपट बघा, पण 25-30 आहेत.
हवं हवं किती बघ. मोठं हवं का घाटी पोपट तर
ह्याच्यात दिसले. आता उड्या मारले ना तेव्हा. हां, बोलले एवढे कुठले आले? 25-30 आहेत. हे बघ, हे बघ, हे मिळायला गेले. हां
हम्म.
ते खालच्या वाटच्या भाटकुला नव्हता ठेवरी.
नाही, बसून खायला भेटतं ना.
आहे ना.
मोकं होतं ना.
हा, बसून खायला भेटतं चांगलं.
हा, मोक्यावर आपला बसून खायला.
होय.
इथं सकाळी भात झोडलेलं, तर वरचा जो भुसा असतो तर इकडून हा बघा पॉल आणि भुसा इकडे धुमसाची ठेवलं आहे. याचे दोन फायदे, हे बऱ्यापैकी 9-10 वाजेपर्यंत जळत राहणार, म्हणजे जेणेकरून रानातली इकडे येणारच नाही. आणि दुसरं म्हणजे इकडे आता का राख पण होऊन जाईल त्याची. आणि इकडे ही इलायचीची फुलं, हे भात जोडलेल्याचा पेंडा, ही इलायचीची फुलं आता ही शक्यतो ह्या टायमिंगला ना भरपूर दिसतात. आता तुळशीच्या लग्नाला बऱ्यापैकी वापरात येतात. आणि तिकडे आपले सूर्यदेव, सूर्यास्त थोड्या वेळात होईलच. मस्त वातावरण झालं आहे गावाकडचं. चला चहा पिऊन झालं आहे. ॲक्च्युली मी पण चहा खालीच नेलेली, तर तिकडे बाबा आले, तर मग तिघांनी पण चहा प्यायली. तर घरी जाऊन मी पितो. म्हणून पहिल्यांदा ना मगाशी म्हणत होतो बशी वापरायची, बशीचा तोच फायदा. चहा पिता पिता कोणी आलं की कपात उरलेली चहा त्याला देता यायची. आता बशी शक्यतो गायबच झाली, क्वचित वापरतात.
म्हणजे काय?
आहे काय?
हाय.
हाय आहे, आईची बशी आहे. चहा आहे काय?
हाय.
दे मला. चला मंडळी, परत आलो आहे घराकडे. संध्याकाळचा टाईम, क्वालिटी टाईम आपल्या फॅमिलीसोबत गावाकडचं या दिवाळीतला. तर या चहा प्यायला या. हळदीचं पान टाकलं आहे, चहापत्ती टाकले, मस्त झालं आहे चहा. आणि कोरा चहा आयुष्यामध्ये चांगला. बरेच जण म्हणतात गावाकडे तुम्ही दुधाचा चहा पिता की नाही, तर बऱ्याच ॲक्च्युली कोकणामध्ये शक्यतो आहे ना, म्हणजे आमच्या पट्ट्याला तरी बऱ्याच घरामध्ये तुम्हाला असा कोरा चहा दिसेल, कारण याचे फायदे पण तेवढेच आहेत आणि चांगलं एक सवय आहे ती. मेन फायदे तर ठीक आहेत, पण एक लहानपणापासून अशी सवय आहे की कोरी चहा पितो आम्ही. संध्याकाळचा वेळ साधारण 6 वगैरे वाजलेत. वातावरण मस्त झालं आहे. पाखरांचा थोडासा किलबिलाट ऐकायला येतो आहे आणि आपला हा टेरेसवरून दिसणारा सुंदर असा व्ह्यू.
सनसेट होईल 10-15 मिनटामध्ये. आणि हा जो पूर्ण पाठचा एरिया दिसतो ना तुम्हाला, हा हळूहळू ह्या सर्व मळ्या ओपन होतील आणि इथून आपली जी वाट आहे उन्हाळ्यातली ती परत एकदा चालू होईल. उन्हाळ्यातून हा शॉर्टकट बंद असतो. कसला व्ह्यू वाटतोय बघा ना, एक नंबर. वरच्या बाजूला पण इकडे नाचणी आहे, ती नाचणी पण अजून तयार नाही झाली, आपली पण नाचणी बाकी आहे. टेरेसवरून दिसणारा व्ह्यू खरंच एक नंबर आहे. वरती मग पाऊस असो ऊन असो, वरती पण आपण इकडे निवांत बसू शकतो, कारण छप्पर झालेलं असेल. पैसा हवा आयुष्यात फक्त, गोष्टी सगळ्या होतात. तर त्याचा जुगाड वगैरे झाला तर आपण यावर्षी सगळं करू, अदरवाईज घाईघाई करायची नाही आहे, कारण ऑलरेडी आता जेव्हा घर बांधलं आहे ना तेव्हा पण बऱ्यापैकी खर्च झालेला आहे आणि परत जास्त लोड घेऊन आयुष्यात जगण्यात मजा नाही. त्यामुळं जर जमलं तरच आपण यावर्षी हे पूर्ण काम करू, अदरवाईज ते पुढच्या वर्षीला जाईल. जसं जमेल तसं करू, घाई गडबड न करता. संध्याकाळ झाली मंडळी, छोटी मोठी कामं आवरून झालेत, जरा वरती जाऊन येतो. काकीकडे गेलोय नाही, आलो तर. काळोख बघा किती पडले, संध्याकाळचे 6 वाजलेत आणि काळोख म्हणजे कायच्या काय. आणि इकडे हा घेवडा, हा बघा, घेवड्याची भाजी पण चार धारी घेवडा असं काहीतरी म्हणतात त्याला. भरपूर लागला आहे काकीच्या इथे. हा इकडे भरपूर साऱ्या शेंगा आहेत, पाहिजेत तशा. ॲक्च्युली आशा का आले, राजा तात्या आणि काशा तात्यांची बहीण, तिला पण भेटून येतो, बरेच दिवस कधी भेट झाली नाही. ओके ओके हो का, काय बरी आहेस काय? कित्येक दिवसांनी दिसलीस, दोडके बरेच लावला नाहीत. अरे काय गपगप
नाही रे, आता आला तर
काय काय हे पण आका आले आमची. काय ग सगळ्या आका, भाऊ बरा आहेस ना?
खाल्ल्या ना रुपाच्या आता कुठं दिसतच नाही.
हां
अगं माझं पण डोळे असं असं अगं दिसत नाही म्हणजे सगळं भरत हा पण
बस, कधी आले कधी?
आता झाच्या गाडीन आलो.
मला दिसलं.
होय होय, ए कधी आले हो कधी? आजच आले? हां, भात कापायला, भात कापायला. हां
तिथं वाईट गेलं तर म्हणतं नाही नाही म्हणा खाज लागली खाज लागली.
तुमचं झालंय?
चला मंडळी, आलोय घरी. आता काळोख लवकर होतो, म्हणजे 6:15 6:30 झाले ना की अंधार पडतो. नाही तर पहिल्यांदा कसं दिवस मोठा असायचा, म्हणजे जूनच्या अगोदर. आता पावसाळ्यानंतर हळूहळू हळूहळू आहे ना काळोख लवकर पडतो. तर आता डिसेंबरला मला वाटतं डिसेंबरच्या काहीतरी 22 तारखेनंतर परत दिवस मोठा मोठा होत जाईल. तर जास्त काही फिरलो नाही. वरती आशा अक्काला भेटलो, आशा अक्का बऱ्याच दिवसांनी आलेली, तर ते भात कापायचं आहे ना, तर मदत करायला आलेली. आणि त्याच्यानंतर मग आता वनगवाडीत गेलो, मामाला वगैरे भेटलो आणि घरात आलो आहे. चला आता मस्त जरा फ्रेश वगैरे होतो, मग रात्री जेवूया.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 9, 10, 13, 14.
अवनीचा पसारा बघा, सगळा अस्तव्यस्त पडलाय. हा बाबू कधी जुना आहे ना अवनी? कधीच आहे?
कधीच आहे तो.
हो कधीच आहे. मग लहान होती ना तेव्हा आणलेला ना तू?
तो नवीन आणलाय रे.
लहान होती तेव्हा मग?
नाही, चांगली होती तेव्हा आणलाय नवीन तो.
हो काय?
मी माझं नाही करणार, फेका फेकी दे माझ्याशी फेका.
तर अवनीचं जेवण झालेलं आहे, तिचं काय आता स्टडी थोडी चालू आहे.
नाही बुक आईने दिले मोबाईल.
हां हो हो हो.
हे शिकवते मी.
आणि इकडे ॲक्च्युली आपण काल आलो ना तर त्याची एडिटिंग सुरू आहे, तर एक्सपोर्ट होतं आहे आता. आपण फिल्मोरा सॉफ्टवेअर वापरतो.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10 येस. तर फिल्मोरावरती ॲक्च्युली पेड व्हर्जन आहे आपला आणि त्याच्यावरती एडिटिंग सुरू असते.
3,
तर रेंडरिंग वगैरे केल्यानंतर रेंडर करायला साधारण 1 तास आणि आता एक्सपोर्टला बघा साधारण 1 तास 40 मिनटं दाखवते.
3, 6, 7,
ॲक्च्युली आपण आता 4Kला शूट करतो, क्वालिटीमध्ये थोडासा फरक पडला असेल. 4Kमध्ये शूट करतो मात्र एक्सपोर्ट असतो तो 1080ला असतो. तर असं काम चालू आहे थोडंफार. आणि हा आपला लॅपटॉप, बऱ्याच वेळा लॅपटॉप कोणता तर आपला हा आसूसचा आहे TUF गेमिंगवाला, तर A15 laptop, त्याच्यावरती आपली एडिटिंग होते. तर सध्याचा हा सेटअप आपल्याकडे आहे. तर जोपर्यंत एक्सपोर्ट होत आहे तोपर्यंत जरा जेवून घेऊया.
8.
अवनीचं उरकले, आता आम्ही जेवून घेतो. चला मंडळी जेवायला या. जेवणामध्ये आज आपल्याकडे सुकट आहे, कांदा आणि तांदळाची भाकरी, असं छान असं जेवण आहे. अवनी पण आली बघा इकडे लगेच. का आलं अवनी? <laughs> अवनी ओय डरपोक. <laughs> चला मंडळी जेवण झालेलं आहे, आता थोडा वेळ एडिटिंग करेन आणि मग झोपून जायचं. तर उद्या सकाळीच भेटूया, आतापुरतं तरी चला अवनी bye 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 bye, उद्या भेटूया.
Bye. मी आणलाय मोबाईल.
ॲक्च्युली घरात जी TV होती ना तिचा रिमोट आहे, अवनीसाठी मोबाईल ना, रिमोट रिमोट.
मोबाईल.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आता 7:30-8 वाजलेत. पाणी वगैरे भरून झालं आहे आणि खालच्या बाजूस आहे ना इकडे पोपटांचा नुसता किलबिलाट आहे. म्हणजे केकाटे ओरडतात ना तसे ओरडतात. किती सारे पोपट आलेत. खाली ते पेरूचं झाड आहे. हे पोपटांची संख्या यावर्षी ना भरपूर आहे. पेरू खायला आलेले इथं. काकी सांगत होती काल यावर्षी म्हणजे जे भात तयार झालंय ना त्या लोंब्या खाण्यात एक नंबर पोपटांचा होता. नाहीतर बाकीचे पक्षी खातात ते खातात, पण यावर्षी पोपटांनी नंबर लावलेला. लोंब्याचे लोंब्या तोडायचे. शेवग्याच्या झाडावर एक काऊ आलाय, मोठा एकदम.
सकाळची वेळ आहे मंडळी, कोवळं ऊन, या बाजूने सूर्यदेवांची एंट्री झाले. तो बघा एखादा राहिलेला गेला ओरडत, ते बघा किती दिसले का, म्हणजे एकदम थवाच्या थवा आहे, 20-20 25-25 जणांचा थवा. गावाकडची सकाळ खूप छान वाटतं, एकदम मस्त वाटतं, एकदम शांत वातावरण आहे. सकाळची तुमची जी जाग येते ना, ती जागच अशाने येते की पाखरांचा बाहेर किलबिलाट झालेला असतो. ॲक्च्युली घरी आपल्या आता कोंबड्या नाही आहे, तर सकाळी 4:30-5 वाजले की गावाकडचे कोंबडे ओरडतात आणि मग तुम्हाला तशी पण जाग येते. पण जरी ते नसले तरी पण 5:30-6ला आहे ना पाखरं उठून आपापल्या अन्नाच्या शोधात जातात. ॲक्च्युली या जगात मला वाटतं काही अपवाद सोडले म्हणजे काही काही प्राणी पक्षी थोडंफार अन्न ठेवतात साठवून थोडंफार, पण माणूसच असा प्राणी आहे ना, तो नुसता साठवतच साठवून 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 घर भरत असतो. बाकी सर्व पक्षी आणि प्राणी कसं आहेत, रोजच्या रोज निघणार, रोजच्या रोज अन्न जेवढं पाहिजे तेवढं खाणार आणि परत घरी जाणार, अशी त्यांचं रोजचं जीवन असतं. पण माणूस असा प्राणी आहे ना, जे काय मिळतं आहे ते आपलं ओरबाडत चाललं आहे आणि साठवून चाललं आहे. आयुष्य तर माणसाचं पण साधारण जे काय आहे तेवढंच आहे. माणूस काय अमर नाही, पण तरी पण हव्यास जो काय आहे तो काय थांबवतच नाही. त्याला चांगलं नाव दिलं आहे माणसाने, विकास. <laughs> विकासाच्या नावाखाली जे काय आहे ते पण हातातून निघून चाललं आहे. काही काही गोष्टी म्हणजे लहानपणापासून आम्ही अनुभवत आलो आहे आणि त्या गोष्टी होत राहिल्या. पण आता काही काही गोष्टी आल्या की ह्याने प्रदूषण होतं किंवा काही काही गोष्टी मनात भरवल्या जातात. आता लहानपणापासून आहेत ना सरपण किंवा जी लाकडं आहेत ते आम्ही लहानपणापासून आणतो. लहानपणापासून चूल आहे, लहानपणापासून म्हणजे वर्षानुवर्ष. गावच्या साईडला काही गॅस वगैरे आता आलेत. पहिलं सुकी लाकडं असायची. पाऊस कमी झाला म्हणजे आता गेला की गणपतीनंतर ते मे महिन्यापर्यंत जी काही लाकडं सुकी लाकडं मिळायची ती लोकं लाकडं घेऊन यायची, त्याची साठवणूक करायची. खोप जी असते ती खोप भरायची आणि मग ती लाकडं सरपणासाठी उन्हाळभर किंवा पावसाळ्यात वापरली जायची. नंतर मनात आपल्या भिडवलं गेलं की नाही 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 ह्याने प्रदूषण होतं, तर मग गॅस आले. गॅसचा प्रॉब्लेम असा आहे की गॅस घरपोच तर गावाला कोण करायला बघत नाही. तर आमच्या पट्ट्याला एकतर पहिल्यांदा तर नायरीमध्ये यायचं, नायरीतून मग रिक्षातून रस्त्यावर आणायचं, रस्त्यावरून मग तो उचलून घरी आणायचा. त्याच्यानंतर आता मला वाटतं गावात येतात, पण गावातून पण झालं आहे असं की इकडे घरात एक एक माणूस, तो गॅस घरी आणणार कोण, तो एक मोठा पश्चाताप. लाकडाची वारी कशी छोटी छोटी होऊन तरी जंगलातून यायची, हा सिलेंडर एवढा वजनदार तो आणायला पण माणसं करायला लागतात.
माहिती नाही माणूस पुढे चालला आहे की परत पाठी चालला आहे. असो, काही काही गोष्टी आहेत मंडळी, त्या ॲक्सेप्ट करून पुढे जाव्या लागतात. शेवटी काय आहे ना, ह्या लाईफस्टाईलला सध्या लोकं गरिबी मानायला लागलेत, पण बाहेर जाऊन चुलीवरचं जेवण जेवण्यात लोकांना आनंद वाटायला लागला आहे. घरातली चूल तर गायब झाली, पण हॉटेलमध्ये जाऊन जेवण्यात जी काय मजा आहे ती मजा वाटायला लागली. हे सगळं इझिली मिळत होतं. चुलीवरचं जेवण म्हणजे आमच्यासाठी अजूनही आहे. चुलीवरच्या जेवणाची चव वेगळी असते, प्रत्येकाला माहिती आहे. पण सध्या चूल आहे ती कोण ठेवायला बघत नाही. सगळ्यांच्या घरी गॅस आलेत. आमच्या पट्ट्याला अजून तरी गॅस काय काय आले असतील तरीसुद्धा चूल ही अजून पेटवली जाते. याचं साधं समीकरण आहे. खर्चाच्या बाबतीत जरी म्हटलं तरी ही लाकडं इझिली जंगलात अवेलेबल होतात आणि गॅससाठी आपल्याला 1000 रुपये मोजावे लागतात. त्याचा अजून एक प्लस पॉईंट की जेव्हा लाकडं आणली जायची तेव्हा जंगलातल्या वाटा, जंगलातल्या जाळ्या असतात, जंगल सध्या मोकळी असायची. आता काय होतं, ह्या लाकडं आणतात थोडीफार, पण जंगलात एकदम जात नाही कोणी, जवळजवळची लाकडं मिळतात ते आणतात. आणि जंगलं वाढलेत. जंगलं वाढल्याने झालं काय की प्राण्यांना प्राण्यांची शिकार करायची असते ती डिफिकल्ट होऊ लागली. म्हणजे आता ससा, हरिण, भेकरं ह्यासारखे जे प्राणी आहेत ते पटकन जाळीमध्ये घुसतात आणि वाघाला आतमध्ये जाता येत नाही. मग वाघ जंगलातून गावामध्ये जास्त फिरकायला लागले. सांबरसारखा जो प्राणी आहे, सांबराला कसं आहे, शिंगं असतात मोठी, मग ती जाळ्यांमध्ये अडकायला लागली तर ते सुद्धा प्राणी गावच्या आजूबाजूला यायला लागले, मोकळ्या जागेमध्ये यायला लागले. रानगवा, रानरेडा तुम्ही ज्याला बोलता, तर तो रानगवा रानरेडा कधी लहानपणी आम्ही बघितलं नाही की गावामध्ये कधी आसपास फिरकला आहे. पण आता आमच्या जवळपास साधारण म्हणजे जो प्रचितगड किल्ला आहे तो पूर्ण पट्टा हे चांदोली अभयारण्य, चांदोली अभयारण्यातले बरेचसे प्राणी आता खाली खाली आलेत, कारण वरचा जो पट्टा आहे तिकडे जंगलं एवढी वाढले आहेत की त्यांना स्वतःचं जे काही जीवन आहे ते जगणं कठीण झालं आहे. त्यामुळं सांबर झालं, रानगवा झाला, पटेरी वाघ झाला, त्याच्यानंतर बिबट्यांचं प्रमाण तर आमच्याकडे बरंच आहे. त्याच्यानंतर अस्वलाचा अजून कोणी असा बघितलं नाही आहे, पण काय काय पायांचे ठसे असे जाणवलेत की तो अस्वल असू शकतो. तर अस्वलाचा सुद्धा आमच्या पट्ट्याला म्हणजे इकडे ये जा असण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही. म्हणजे असे असे प्राणी जे की आयुष्यात कधी बघितले नव्हते ते जवळपास फिरकायला लागलेत. तर ह्या गोष्टी का होतात, कारण आपण जे काय रेग्युलर आयुष्य चाललेलं ते संतुलन बिघडून गेलं. म्हणजे आता शेती कमी प्रमाणात होते, जंगलात लाकडासाठी लोकं जायची, ती जंगलतोड थोडीफार व्हायची, ती कमी होते. नाचणीसाठी जंगलतोड व्हायची, ती नाचणी हा प्रकार हळूहळू गायबच होत चालला आहे, कोण करायला बघत नाही, कारण सगळं आपल्याला फ्रीमध्ये मिळतं आहे. प्लस आता गॅस आल्यामुळं कसं आहे, ऑब्व्हियसली माणूस पटकन कम्पॅरिझन करतो, हां हे चांगलं आहे, त्यामुळं मग लाकडाचं प्रमाण थोडंफार का होईना कमीच झालं. त्यामुळे अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं सगळं जे चक्र आहे ते चक्र बिघडून गेलं आहे. त्यामुळं मग सगळ्या गोष्टी प्राणी वगैरे आहेत ते आता घरांजवळून फिरतात. अजून लकीली प्राण्यांनी काही त्रास दिलेला नाही आहे तसा, पण पुढे पाठी अजूनपर्यंत गावात माणसं आहेत, पण अशीच जर वेळ राहिली, रोजगार वगैरे काही उपलब्ध झाले नाही तर गावाच्या गाव खाली असतील. मग तेव्हा ही काय घरं बांधलेली आहेत ती प्राणी येऊन बसतील आरामामध्ये, त्यांना ते निवांत वाटेल एकदम. असो डार्क आहे, म्हणजे पुढचं फ्युचर एकदम डार्क वाटतंय. ह्याला काय करता येईल त्याला आपल्यालाच बघायला लागेल. असो म्हणजे सकाळची वेळ आहे, सकाळ झाली की असे थॉट्स आपोआप येतात, कारण वातावरण चांगलं असतं गावाकडचं. बोलायला गेलं तर बऱ्याच गोष्टी आहेत, काही जणांना पटतात, काही जणांना ह्या गोष्टी आहेत ना फक्त प्रवचन वाटतं, पण रियालिटी कोणी बदलू शकत नाही, हीच रियालिटी आहे. असं म्हणजे सकाळची वेळ आहे. आज ॲक्च्युली आपण उठलो आहे लवकर आणि आज जायचं ॲक्च्युली कार्याला. गावामध्ये कार्य आहे, तर काकांचं कार्य आहे का, तर तिकडे पण जायचं आहे. तर आता आहे ना थोडी आवरावर करतो आणि त्याच्यानंतर मग तिकडे दिवसच जाईल, कारण ते कुंभार वगैरे येतात आणि त्याच्यानंतर मग तो सगळा कार्य होईपर्यंत दुपार होते आणि दुपारनंतर पण मग 2:30 3 4 वगैरे वाजतील. तर आता काय जास्त हा व्हिडिओ पुढे नेत नाही. कालपासून आपण व्हिडिओला सुरुवात केलेली सरत्या यावर्षीची सरतीची म्हणजे शेवटची काकडी हे सगळे आपण काल बघितल्या. घराजवळच्या काकड्या बऱ्याचशा आपण जमा केल्या आणि आता परत काकड्या काय ह्या मिळणार नाही, आता पुढच्या वर्षी मिळतील. ह्या वर्षी काकड्यांचं भरपूर धमाल केलेली. असो चला मंडळी, गावाकडच्या सुंदर अशा सकाळने तुमची सुरुवात केली आहे आणि हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. गावाकडे सकाळी आहे ना फक्त जरी टेरेसवर बसून राहिलात ना तर विविध पक्ष्यांचा तुम्हाला आवाज पाहायला मिळतील, विविध पक्षी पाहायला मिळतात.